नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube चॅनलवरती पाहतोय. आज महिन्याचा दुसरा दिवस म्हणजे दोन मे रोजी महत्वाचे घडामोडी आणि आपल्याला उपयुक्त असणाऱ्या प्रत्येक परीक्षेला महत्वाचे घडामोडी आपण आज पाहतोय. मित्रांनो, पूर्णपणे आज आपण चालू घडामोडीचा सर्व भाग आपल्याला पाहणं गरजेचं आहे. चला आज सुरुवात करूया मित्रांनो. आजचा पहिला पॉइंट आहे, लक्षात ठेवा, दोन मे हा जागतिक, बघा दोन मे हा दिवस जागतिक टुना दिवस म्हणून पाळतो. आता टुना म्हणजे काय की जे मासे असतात, म्हणजे समुद्रातील जे मासे असतात त्या माशांचा अभ्यास करण्यासाठी त्याला टुना म्हणतात आणि म्हणून माशांसाठी महत्वाचा दिवस आजचा आपण पाळतो, म्हणून त्याला जागतिक टुना दिवस असं म्हटलं जातं. युनोने हा दिवस पाळण्यास अधिकृत सांगितलं गेलं. त्यानंतर जग संपूर्णपणे आजचा दिवस जागतिक टुना दिवस म्हणून पाळतो. चल कालचे दोन पॉईंट आपले बघायचे आहेत. हा, एक मे महाराष्ट्र दिन आणि एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन आणि आजचा दोन मे राष्ट्र जागतिक टुना दिन. चला आजचा पहिला पॉईंट महत्वाचा पॉईंट. आता बघा, हे सगळे पुरस्कार जे मिळाले कथ्थक भागामध्ये, म्हणजे कथ्थक जे असतं, डान्स असतो, आपल्या भारताची संस्कृती आहे, त्यानुसार हा पुरस्कार भेटला. एकूण दोन हजार पंधरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत भेटला. मी पहिले पुरस्काराचे नाव घेतले, नंतर पुरस्काराची माहिती देतो. बघा, उमा शर्मा दोन हजार पंधरा नवी दिल्ली, रामा वैद्यनाथन दोन हजार सोळाचा नवी दिल्ली, उमा डोगरा दोन हजार सतरा जयपूर, हेमा मालिनी दोन हजार अठरा मुंबई कथ्थक, सायबर सायरा बानो दोन हजार एकोणीस मुंबई कथ्थक, संध्या पुरीचा संगीत नाटक अकादमीचा अध्यक्ष दोन हजार अठरा मुंबई, है ना, मलबिका मित्रा दोन हजार एकवीस कलकत्ता कथ्थक, है ना, ठीक आहे, प्राची शाह दोन हजार बावीस है ना मुंबई कथ्थक, है ना, असीम बंधू भट्टाचार्य दोन हजार तेवीस मुंबई, पंडित राजेंद्र गांगनी दोन हजार चोवीस जयपूर कथ्थक. हे सगळे पुरस्कार दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत भेटले गेले. परंतु हा पुरस्कार यंदा दहा विभागात दहा वर्षाचे एकदम पुरस्कार दिले. दोन हजार चौदा पर्यंत हे पुरस्कार दिले नव्हते, म्हणून आता सुरुवात केली पुरस्काराची. याच वर्षी दोन हजार चोवीस मध्ये एकूण दहा जणांना हा पुरस्कार दिला गेलाय. म्हणून मी पंधरा पासून ते चोवीस पर्यंत सगळी नाव वाचलेत, तर पुरस्कार कोण देतं आणि कसं काय देतं हे आपण पाहूया. मित्र हो, बघा लक्षात ठेवा, लखनौ येथील भातखंडे सांस्कृतिक विद्यापीठ विद्यापीठाच्या कुलगुरू मांडवी सिंग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या मान्यवर व्यक्तींचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला, लक्षात ठेवा. आणि या बैठकीला सचिव लच्छू महाराज बॅले फाउंडेशन आणि पंडित लच्छू महाराज यांचे ज्येष्ठ शिष्य कुमकुम आदर्श उत्कृष्ट उत्कृष्टेचा दशकाचा सन्मान पंडित लच्छू महाराज बॅलेट फाउंडेशनचा यंदा दहा व्यक्तींचा सन्मान केला. मी आताच सांगितलं दोन हजार पंधरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत हा पुरस्कार मिळाला. आणि पुढे जर पाहायला गेलं की की घेतला कारण दोन हजार चौदा नंतर हा पुरस्कार दिला गेला नव्हता आणि दोन हजार पंधरा पासून चोवीस दहा जणांची निवड करण्यात आली. मित्रांनो, विविध वर्षामध्ये कथ्थक, भरतनाट्यम यासारख्या क्षेत्रातील कलात्मक उत्कृष्टतेच्या शिखरावर असलेले सन्माननीय पुरस्कार विजेते व सिनेमा जे काय असतील त्या सर्वांना हा पुरस्कार दिला गेला आणि कथ्थक लेजिमेंट साजरे करत आहे. ठीक आहे. आणि बघा आता सांगितल्यानुसार सगळ्यांची नावं इथे आपण पाहतो, पुन्हा एकदा नावं घेऊ. उमा शर्मा दोन हजार पंधरा, रामा वैद्यनाथ सोळा, दिल्लीवाले सगळे, उमा डोगरा सतरा जयपूर, हेमा मालिनी मुंबई दोन हजार अठरा, सायरा बानो दोन हजार एकोणीस मुंबई कथ्थक, संध्या पुरीचा संगीत नाटक अकादमी दोन हजार अठरा, मलविका मित्रा दोन हजार एकवीस, प्राची शहा बावीस आणि असीम बंधू भट्टाचार्य तेवीस आणि पंडित राजेंद्र गंगानी दोन हजार चोवीस. म्हणजे हे सगळे पुरस्कार जर आपण पाहिले, अभ्यासले तर आपल्याला हे सगळे पुरस्कार एखादा प्रश्न येऊ शकतो. म्हणून दोन हजार पंधरा पासून ते चोवीस पर्यंत सर्व पुरस्कार आपल्या समोर मी घेतलेले आहेत. ठीक आहे, चला पुढचा भाग बघूया, महत्वाचा भाग. हा मेघा इंजिनिअरिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे मी या हैदराबाद स्थित पायाभूत सुविधा कंपनीने कर्नाटकातील दोन हजार दोन हजार मेगावॉटच्या शरावती पंप स्टोरेज पॉवर प्रकल्प मिळवला आहे. आता बघा, ही जी कंपनी आहे ही हैदराबाद स्थित आहे, पण कर्नाटकच्या लोकांसाठी वीज पुरवठ्यासाठी या कंपनीने दोन हजार मेगावॉटच्या शरावती पंप स्टोरेजवरती आपला म्हणजे आपला प्रकल्प त्यांनी मिळवला. लक्षात ठेवा, शरावती नदी कुठे आहे मित्रांनो? कर्नाटकमध्ये. ठीक आहे. हा देशातील सर्वात मोठे पंप स्टोरेज वीज निर्मिती युनिट ठरलेल्या प्रकल्पासाठी आठ हजार कोटी रुपयापेक्षा जास्त खर्चाचा अंदाज आहे. कर्नाटकाला वीज संकटाचा सामना करण्यास मदत करण्यास हे एक त्यांचं उद्दिष्ट आहे की शरावती नदीवरती जो पंप बसवला त्यासाठी आपल्या पूर्ण कर्नाटक राज्याला, आपल्या राज्याला, आपल्या जवळच्या राज्याला मदत होणार आहे. ठीक आहे, चला पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, प्रसिद्ध पर्यावरण कार्यकर्ते आणि छत्तीसगड बचाव आंदोलनाचे संयोजक आलोक शुक्ला, आलोक शुक्ला एक लक्षात ठेवा, छत्तीसगड बचाव आंदोलनाचे आणि पर्यावरण कार्यकर्ते आहेत. दोन हजार चोवीसच्या प्रतिष्ठित गोल्डमन पर्यावरण पुरस्कारासाठी त्यांची निवड झाली. जागतिक लेवलचा पुरस्कार असतो गोल्डमन पुरस्कार, त्याच्यासाठी त्यांची निवड करण्यात आली. लक्षात ठेवा, कोणाची मित्रांनो? आलोक शुक्ला यांची. आणि बाकीच्यांना सुद्धा जगामध्ये दिलेला पुरस्कार आहे, ते सुद्धा लिस्ट आपल्या समोर मी सादर केलेली आहे. म्हणजेच मार्सोल गोम्स ब्राझील, दक्षिण आणि मध्य अमेरिकाचे, मुरावाहा मारुची जॉन्सन ऑस्ट्रेलिया बेट आणि इतर बेटांचे राष्ट्र, आलोक शुक्ला भारत आशिया आपल्या आता बघितलं, Teresa Vincent Spain Europe, Andrea Vidiro United State आणि अमेरिका उत्तर अमेरिका, नॉन हॅले है ना मुमथुमा आणि सिने गुगू झुकुलू, दक्षिण आफ्रिका. अमेरिकन जोडप्या रिचर्ड आणि रोडा गोल्डमन यांनी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये स्थापन केलेल्या गोल्डमन पर्यावरण पुरस्कार, म्हणजे नाईन्टीन एटी नाईन मध्ये या जोडप्यानी तयार केलं. कोण बाबा? रिचर्ड आणि रोडानी, है ना. आणि हा पुरस्कार आता देण्यास सुरुवात केली आहे. जागतिक लेवलला हा पुरस्कार खूप प्रतिष्ठेचा मानला जातो. पर्यावरणवाद्यांना हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे. मग आपले कोण भारतीय? आलोक शुक्ला, आपण लक्षात असावं. चला, आठ वर्षीय एस एस बघा ए एस शर्विनिकाने आशियाई युवा बुद्धिबळ championship Al Ain U A येथे under eighteen under eight eighteen नाहीये, अंडर एट रॅपिड अँड ब्लिट्झ मध्ये सुवर्ण रौप्य पदक मिळवले, है ना. चॅम्पियनशिप मध्ये एकवीस देशातील बेचाळीस खेळाडू सहभाग झाले होते, ज्यांनी युवा कौशल्य दाखवली. आशियाई ज्युनियर चेस चॅम्पियनशिप वार्षिक बुद्धिबळ स्पर्धा आहे, जी आशियाई आणि आणि ओशिनियामधील वीस वर्षापेक्षा कमी वयाच्या खेळाडूसाठी खुली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आपला जो आहे अंडर बघा, आपला जो आहे कोण, ए एस शार्वानिक शार्वानिकाने आठ वर्षीय व्यक्ती आहे, तो आशियाई युवा बुद्धिबळ स्पर्धेत एक रौप्य पदक आणि एक आणि एक गोल्ड मेडल दोन्ही जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. चला पुढील पॉईंट मित्रांनो, राष्ट्रीय जलतरण जलतरण चॅम्पियनशिप युग चेल्ली युग चेल्लीने एकोणसाठाव्या मलेशिया आमंत्रण वयगट जलतरण चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या सर्वोत्तम कामगिरीसह आंतरराष्ट्रीय स्तरावर तिसरे पदक जिंकले तिसरे पदक जिंकले. मलेशियामध्ये होणाऱ्या स्पर्धेचा एक भाग म्हणून युगने सोळा ते अठरा वयोगटात हे सुवर्ण पदक जिंकले. ऑलिम्पिक गेम्स पॅरिस दोन हजार चोवीस पात्रता इव्हेंट म्हणून काम करण्यासाठी या चॅम्पियनशिपला वर्ल्ड एक्टी काय एक्वाटिक्सने मान्यता दिली आहे. लक्षात ठेवा, वर्ल्ड एक्वाटिक्सने मान्यता दिलेली आहे आणि हा युग चेल्लीने हे चॅम्पियनशिप जिंकले. चलो पुढील प्रश्न मित्रांनो, भारताच्या पुरुष रिकर्व्ह संघाने तिरंदाजी विश्वचषकात दक्षिण कोरियाचा पराभव करून विश्वचषकाच्या अंतिम फेरीत चॅम्पियनशिप विरुद्धचा पहिला विजय नोंदवला. काय सांगता येईल? धीरज बोम्मादेवरा हा ना, तरुणदीप राय लक्षात ठेवा आणि प्रवीण जाधव यांच्या नेतृत्वाखाली विजयाने विश्वचषक सुवर्ण पदकासाठी चौदा वर्षाची प्रतीक्षा संपवली. एक पाच सुवर्ण, एक रौप्य, एक कांस्य अशी विजयाने season opening stage one world cup मधील भारताची संख्या वाढवली आहे. लक्षात ठेवा, आपण सर्वात जास्त पदकं जिंकले आणि काय ह्या तीन लोकांनी नेतृत्वाखाली विजयाने विशेष सुवर्ण पदक चौदा वर्षाची प्रतीक्षा म्हणजे सगळ्यांना सुवर्ण पदक मिळाले, लक्षात ठेवा. ठीक आहे. चल पुढे नेक्स्ट पॉइंट, चीनने पाकिस्तानसाठी तयार केलेल्या आठ हँगर क्लास पाणबुडीपैकी पहिली पाणबुडी लॉन्च केली, चीनने पाकिस्तानला दिली. हंगर क्लास पाणबुडी People's Liberation Army Navy type zero nine three B Yuan class पाणबुड्यांचा एक प्रकार आहे. त्यांचे विस्थापन दोन हजार आठशे टन आहे. त्याची लांबी शहात्तर मीटर, रुंदी आठ पॉईंट चार मीटर आहे. अंदाजे खर्च डॉलर चार अब्ज किंवा डॉलर पाच बिलियन इतका झाला आहे. पाकिस्तानचे नौदल प्रमुख ॲडमिरल नावेद अशरफ वाह वाहूनमधील शो अंग उल तळावरील प्रक्षेपण कार्यक्रमाला उपस्थित होते. लक्षात ठेवा, म्हणजे कुठली आहे? एट हँगर क्लास या आठ पानबुडी त्यापैकी एक पाणबुडी पाकिस्तानला चीनने दिलेली आहे. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट पॉइंट, इस्रो हेलिकॉप्टर मधून मॉड्यूल टाकून गगनयान पॅराशूटची चाचणी घेणार आहे, नाही का? आपला गगनयान लक्षात ठेवा, ठीक आहे. तिथं म्हणजे व्यक्तिशः असणाऱ्या लक्षात ठेवा, ठीक आहे. हा, मग काय आहे? इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट है ना, I A D T मध्ये एक चिनूक हेलिकॉप्टर क्रू मॉड्यूलला सुमारे चार ते पाच किलोमीटर उंचीवरून सोडताना दिसेल आणि गगनयान हे अंतराळवीरांना अवकाशात पाठवण्याच्या उद्देशाने तयार केलेले कक्षीय अवकाशयान <clears throat> आहे. पृथ्वीपासून तीनशे ते चारशे किलोमीटर उंचीवर कमी पृथ्वी कक्षेत पाच ते सात दिवस पृथ्वीभोवती फिरेल आणि दोन मानवविरहित उड्डाणे आणि एक मानवी अंतराळ उड्डाण असेल. दोन मानवविरहित आणि एक मानवी अंतराळ उड्डाण असेल, असं गगनयानचं एक स्वरूप आहे. ठीक आहे, चल पुढील प्रश्न मित्रांनो, क्रिटिकल मिनरल समिट आता म्हणजे काय? खनिज परिषद झाली आपल्या देशामध्ये दोन हजार चोवीस. खाण मंत्रालयाने नवी दिल्ली येथे दोन दिवसीय cricket cricket critical mineral summit advance advancing बोनोफेशी beneficiation and processing capabilities आयोजित केले आहे. शिखर परिषद उद्देश महत्वपूर्ण खनिज लाभ प्रक्रियेमध्ये सहयोग आणि ज्ञानांची देवाणघेवाण, नवकल्पना सुलभ करा. अक्षय आणि ऊर्जा इलेक्ट्रिक वाहनांसाठी गंभीर कच्चा माल या देशाअंतर्गत पुरवठ्याची गरज लक्षात घ्या आणि भागधारक विविध सहभाग उद्योग नेते, स्टार्टअप, सरकारी अधिकारी, शास्त्रज्ञ, शैक्षणिक धोरणतज्ञ आणि संवाद कार्यशाळा सहयोग यावर लक्ष केंद्रित करा. मुख्य फोकस क्षेत्र खनिज है ना लिलावाची है ना, म्हणजे ह्या सर्व काही गोष्टी आहेत आपल्या दोन गोष्टीसाठी. एक पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, अक्षय ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहनांसाठी आणि परिपूर्ण खनिज वापरण्याची प्रक्रिया करा, यासाठी ही समिट घेतली गेली होती. चलो पुढे नेक्स्ट पॉइंट, कालचा प्रश्न होता मित्रांनो, खांगजोम दिन कोणत्या दिवशी पाळला जातो है ना? सगळ्यांनी जर उत्तर दिलंय का मला खांगजोम दिन कधी पाळला जातो, तर उत्तर होतं ह्याचं तेवीस एप्रिल होतं, लक्षात ठेवा. खांगजोम दिन हा पाळला जातो. मित्रांनो आजचा प्रश्न मी तुम्हाला सर्वांना विचारतोय की टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? मित्रांनो, टी ट्वेंटी पुरुषांची लक्षात ठेवा. तर ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची निवड केली गेली? उसेन बोल्ट, युवराज सिंग, धोनी यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं मित्रांनो, याचं उत्तर काय असावं. ठीक आहे. आणि सर्व प्रश्न आपण पाहिले मित्रांनो, महत्वाचे ताकदीचे आहेत, म्हणून आज आपण इथेच थांबूया. उद्या आपण नक्की ह्या टायमाला भेटूया. धन्यवाद मित्रांनो, thank you.